एक डायरी बनवा आणि रोज रात्री नियमाने लिहित जा की दिवसाची किती मिनिटे तुम्ही मुक्तीसाठी घालवले. अगदी स्पष्ट हिशोब ठेवा. आणि त्यात हे देखील अगदी प्रामाणिकपणे लिहित जा की किती अशी कामं होती जी तुम्हाला करायला नको होती, पण तरीसुद्धा प्रकृतीने करवून घेतली. सगळ्या कामांचा हिशोब लिहून ठेवा आणि सगळ्यात आधी लिहा मुक्तीसाठी किती वेळ दिला. मग लिहा की कित्येक गोष्टी होत्या ज्या व्हायला नको होत्या, पण शरीरानं करून घेतल्या, मन, हॉर्मोन्स, प्रकृतीनं करून घेतल्या. हा हिशोब दर आठवड्याला अशा कुणाला तरी दाखवा ज्याला दाखवणं धोकादायक असेल. हे जे लिहिलंय ते आठवड्यागणिक नियमितपणे अशा कुणाला तरी दाखवा ज्याला दाखवणं धोकादायक असेल. नंबर दोन म्हणजे आपल्या मासिक खर्चातून सांगा स्वतःच्या मुक्तीवर किती खर्च करताय. महिन्याभरात जितकाही खर्च केलात त्यातनं किती पोटासाठी खर्च केले, त्वचेसाठी किती, गर्वावर किती, मोहापायी किती आणि कामवासनेवर किती. आणि हे सगळं करून झाल्यावर मुक्तीसाठी खर्च करायला काही उरलंय? वेळ पाहिली, पैसा पाहिला, आता स्वतःच्या उपस्थितीला पहा. महिन्याभरात तुम्ही जिथे कुठे उपस्थित होता तुमच्या उपस्थितीचे किती टक्के मुक्तीकरिता होते हे पहा. तुम्ही इथेही दिसून येता, तुम्ही तिथेही दिसून येता, पण कधी तुम्ही स्वतःच्या मुक्तीसाठी कुठे दिसून आलात का? यात मग यात्रा येते. तुम्ही स्वतःच्या मुक्तीसाठी कधी यात्रा केलीत का? कारण यात्रा तर तुम्ही करतच आहात, घरातनं ऑफिसपर्यंत, ऑफिसातनं बाजारापर्यंत आणि बाजारातून घरी, नातेवाईकांकडे. या देखील सगळ्या यात्राच तर आहेत. मग या सगळ्या यात्रांमध्ये मुक्तीसाठी कोणती यात्रा केलीत? प्रत्येक आठवड्याला स्वतःसाठी एखाद्या ग्रंथाचे काही अध्याय ठरवा. डायरीत प्रामाणिकपणे लिहा की जेवढं ठरवलं होतं ते वाचलं की नाही. जे काही वाचताय त्याचे नोट्स त्याच डायरीत लिहा. दर महिन्याला खाण्याच्या एखाद्या गोष्टीचा त्याग करायचा आहे आणि एखादी नवीन गोष्ट जेवणात समाविष्ट करायची आहे. वर्षाच्या शेवटी बारा गोष्टी सोडून द्यायच्या आहेत आणि बारा नवीन गोष्टी अंगीकारायच्या आहेत. या गोष्टी फक्त खाण्याशीच नाहीत तर पिण्याशी संबंधितही असू शकतात, विशेषतः ज्या गोष्टींचा त्याग करायचा आहे त्या बाबतीत. यामध्ये एक हिंट लिहून घ्या. सोडायचं फक्त त्या गोष्टीला नव्हे ज्या तुला त्रास देतात.
तर त्या गोष्टीही सोडायच्या आहेत ज्या इतर प्राण्यांना त्रास देतात. दररोज जगाबद्दल कुठल्याही क्षेत्रातून इतिहास, विज्ञान, भूगोल, राजकारण, धर्म, समाजशास्त्र, खगोलशास्त्र, पुरातत्वशास्त्र यापैकी कुठल्याही दिशेतील एखादी तरी ज्ञानाची गोष्ट नव्याने समजून घ्यायची आहे. ऑनलाईन माहितीचे भांडार खूप आहेत. विकिपीडियासारख्या काळात एखादी गोष्ट शोधून काढणं हे पाच ते पंधरा मिनिटांचं काम असायला हवं बस. रोज एखादी नवी गोष्ट जाणून घ्यायची आहे. एखाद्या खेळात वर्ष संपण्यापूर्वी इतकं कौशल्य मिळवायचंय की कुणासोबतही उत्कृष्टपणे तुम्हाला खेळता यावं. शारीरिक खेळाबद्दल बोलतोय. एखादी कला विकसित करायची आहे आणि ती कला संगीताशी किंवा एखाद्या वाद्ययंत्राशी निगडीत असेल तर ते अधिक उत्तम. पर्यावरण आणि प्राण्यांबद्दल जागरूकता वाढविण्यासाठी एखाद्या सार्थक मोहिमेत सहभागी व्हा. जर तुमच्याकडे पैशाची काही कमतरता नसेल तर एखाद्या गरीब मुलाच्या संगोपन आणि शिक्षणाची जबाबदारी स्वतःवर घ्या. आणि हा जो शेवटचा मुद्दा आहे याचा अर्थ असा नाही की कुठेतरी फक्त पैसे देऊन मोकळं व्हायचं. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला त्याच्या पालकांसारखं हे पाहायचंय की त्या मुलाचा विकास हा नक्की होत आहे. नाहीतर आजकाल अशा बहुतेक योजना चालू आहेत की एखादी एवढी एवढी रक्कम एखाद्या संस्थेला द्या, एखाद्या एन जी ओला द्या आणि ते तुमच्या दिलेल्या पैशातनं एखाद्या मुलाला खायला प्यायला देतील, त्याला शिक्षण देतील. मी त्या गोष्टीबद्दल बोलत नाहीये. मी कुण्या अशाचं पालकत्व स्वीकारण्याबद्दल बोलतोय जो तुमच्या शरीरापासून जन्मलेला नाहीये. त्याला एका मुलासारखं वाढवायचं, सांभाळायचं. याचा अर्थ असा अजिबात नाहीये की तुम्ही त्याला तुमच्या घरीच घेऊन यावं.
जर तो आपल्या स्वतःच्या घरात वाढतोय, मोठा होतोय, तर काही हरकत नाही. पण तुम्ही खात्री कराल की त्याला शिक्षण मिळतंय, त्याचा विकास होतो आहे. आणि हे सुनिश्चित करण्यासाठी फक्त पैसे देणं पुरेसं नाही, तुम्हाला वेळही द्यावा लागेल.